प्रेम जर मनातून असेल तर स्वतःपेक्षा जास्त विश्वास हा आवडत्या व्यक्तीवर असतो. लग्न त्यांच्या मर्जीने, मुलगा त्यांच्या मर्जीचा, आणि म्हणतात काय की आमच्या मुलीला कशाची कमी नाही केली, सगळं तिच्या मर्जीनं झालं. एका बायकोला नवऱ्याकडून काय हवं असतं? जगातली सगळ्यात आवडती स्त्री फक्त मी असावी आणि ध्यानी मनी परस्त्री कधीच नसावी. तुझ्याविना कोण आहे मला? हातात हात माझ्या देशील का? लक्ष्मी बनायचं आहे ना तुला? माझ्या घरची लक्ष्मी बनशील का? तुम्ही प्रेम कमी करा, पण तिची इज्जत, सुरक्षा आणि काळजी अशी घ्या की कधी जर बाहेर सोबत गेलात तरी तिला सेफ वाटलं पाहिजे. यात तुमचा खरा पुरुषार्थ आहे. काही मुलींना गाडी बंगल्याची हौस नसते, त्यांना फक्त एक आश्वासक खांदा हवा असतो. सगळं संपूनही डाव जिंकता येतो, फक्त साथीदार कट्टर पाहिजे. सोबत राहणारेच जर बदलल्यागत वागायला लागले ना तर समजून जा, ते आता आपल्याला कचरा आणि दुसऱ्याला नवरा समजायला लागलेत. कळतं ना तुला, तुझ्याशिवाय मी नाही राहू शकत. समजूतदारपणाचं औषध दोघांनी घेतल्यावर भांडणाचा रोग होत नाही. दिवसभर काम करून कितीही थकलेलं असताना रात्रीचा थोडा वेळ जागं राहून आवडत्या व्यक्तीची बडबड ऐकणं म्हणजे प्रेम. नशिबात नाही म्हणून काय झालं, माझ्या तर प्रत्येक विशमध्ये तूच असशील. जेवढा वेळ भेटेल तेवढं सोबत राहू. काय माहिती उद्या सोबत असू की नसू. कोणी अचानक सोडून जात नाही, प्लॅनिंग आधीच झालेलं असतं. हजारो नाती असतात, पण आयुष्यभर साथ देतं ते महत्त्वाचं नातं म्हणजे नवरा बायकोचं नातं. सगळं काही करता येतंय आज, अजून तरी मी काय मागणार देवाकडं, कारण मला एवढी जीव लावणारी बायको दिली हेच खूप झालं.